नमस्कार, मंजूच्या घरच्या स्वादमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. दिसता क्षणीच खावीशी वाटते ना? हो, अशीच आज आपण एकदम टेस्टी आवळा कँडी बनवणार आहे. अहो, मुलांना तर एवढी आवडती, मला वाटलं 15 दिवस घरामध्ये किमान राहील, पण 5च दिवसात ती पूर्णपणे मुलांनी खाऊन टाकली. एवढी टेस्टी होते आणि करायला एवढी सोपी आहे, खूपच सोपी आहे. तर चला, इतक्या सोप्या रेसिपीची पूर्ण रेसिपी बघायला का हरकत आहे. तर चला, माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा रेसिपी आवडल्यास. तर चला, मी आज घेतलेले आहे अर्धा किलो आवळे. एक कढाई घेतलं, त्यामध्ये स्टँड ठेवलेला आहे, त्यावरून एक आपल्याला आवळे जे आहे ना ते पाण्यावरती वाफून घ्यायचे आहे, म्हणून मी एक चाळणी ठेवली वाफवण्यासाठी आणि त्यावरती पूर्ण अर्धा किलो मी आज आवळे टाकून घेतलेला आहे. आवळ्याचे एकदम मस्त वाफून 5 भाग तयार होतील तोपर्यंत आपण पूर्वतयारी एक अजून करूया. आज आपण गूळ साखर न वापरता मस्त खडी साखर आणलेली आहे. आरोग्यासाठी खूप लाभदायक असते, पण खडी साखरचे खूपच मोठ्या साईजचे खडे होते, म्हणून मी थोडंसं वरवंटावरती त्याला ठेचून घेतलं आणि मिक्सरमधून फिरून घेतलं. अगदी प्लेन असं त्याचं आपल्याला पूर्ण पीठ तयार करून घ्यायचं आहे, साखर पिठी तयार करून घ्यायची आहे पूर्ण. तोपर्यंत आवळे पण मस्त शिजत आलेले आहे. आता बघा, या पद्धतीनुसार मी पूर्ण साखरेची पिठी तयार केलेली आहे. आहेत ना, खडी साखरची पिठी खूप छान बनती, रवेदार यानुसार बनली. आणि तोपर्यंत आवळे पण इतके मस्त शिजलेले होते, अगदी पूर्ण भाग त्याचे वेगवेगळे तयार झालेले होते. बघू शकतात, अगदी थोडंसं थंड झाल्यानंतर मी हातात घेतलं आणि या पद्धतीनुसार त्याचे भाग तयार करून घेतलेला आहे. आणि त्याच्यातली जी बी होती ना ती आपल्याला साईडला काढायची आहे. अगदी 5 भाग इझिली तयार होतात आवळ्याचे. मौसूद ज्या वेळेला आवळा शिजतो ना त्यावेळेला एकदम 5 भाग तयार होतात. आता पूर्ण आवळ्याची जी बी होते मी ती साईडला काढून घेतली आणि एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे आवळा फिरून घेत आहे. पण आवळा ज्या वेळेला आपण मिक्सरमधून फिरतो त्यावेळेला तो पूर्ण प्लेन फिरवला जात नाही, म्हणून त्यामध्ये आपल्याला थोडीशी साखर टाकून मिक्सरमधून फिरून घ्यायची आहे, म्हणजे तो असा प्लेन असा फिरला जाईल. मी सुरुवातीला मोठ्या भांड्यामध्ये टाकलं होतं, पण ते खूप जास्त झाल्यामुळे मला पुन्हा छोट्या भांड्यामध्ये घेऊन एकदम असं प्लेन बारीक करून घेणं पडलं. पण तरी पण बघा, ज्यावेळेला तुम्ही आवळा मिक्सरमधून फिरवता त्यावेळेला त्यामध्ये थोडेसे कण राहतात, म्हणून मी एक पुरणाची चाळणी घेते, जेवढं निघेल तेवढं चाळून घेते, नंतर पुन्हा मिक्सरमधून घेते फिरून. अगदी प्लेन असं पूर्ण आवळ्याचं जे आपलं बॅटर आहे ना ते निघून येतं आणि करायला आवळा कँडी पण सोपी जाते आणि कँडी पण मस्त तयार होते. आता त्यामधूनच जी खडी साखर आपण घेतलेली आहे 3 ते 4 चमचे घेतले, अर्धा चमचा मी त्यामध्ये चाट मसाला टाकला आणि ती साखर आणि ते मिक्स केलं. आणि जे उरलेली जी आपली साखर होती पिठी साखर ती पूर्ण त्या आवळ्याच्या बॅटरमध्ये टाकून घेतली. अगदी आपल्याला ढवळत ढवळत पूर्ण शिजून घ्यायचं. त्यामध्ये थोडंसं चवीनुसार आपल्याला काळं मीठ, साधं मीठ टाकू शकतात. रंग येण्यासाठी जर आवडत असेल तर हळद टाका किंवा तुम्ही लिक्विड कलर पण टाकू शकतात. नाही टाकला तरी पण चालेल, तुमची आवड आहे. आता आपल्याला एक अजून गोष्ट घ्यायची आहे. 1.5 टेबलस्पून मी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे आणि त्याच मापाने मी 1.5 टेबलस्पून पाणी घेऊन मिक्स करून ठेवलेला आहे.
हळदीने मस्त असा रंग आलेला आहे बॅटरला. आता त्यामध्ये अर्धा लिंबू आपण रस टाकणार आहे आणि आपलं बॅटर जे आहे ना ते मस्त तयार होत आलेलं आहे. जे कॉर्नफ्लॉवर आपण पाण्यामध्ये मिक्स केलेलं होतं ते टाकून घेतलं, त्यामुळे कँडी एकदम मस्त तयार होते. तर चला आता पूर्ण बॅटर एकदम मस्त तयार झालं आहे. कँडी पण पूर्णपणे तयार होत आलेली आहे. पण चकाकी येण्यासाठी त्यामध्ये 1 चमचा आपण साजूक तूप टाकणार आहे, त्यामुळे कँडीला एकदम मस्त चकाकी येते. तसंच आपल्याला कँडी एका ताटामध्ये टाकायची आहे, म्हणून मी ताटाला पण मस्त तूप लावून घेतलं. हवं तर तुम्ही बटर पेपरवरती पण टाकू शकता तूप न लावता. आता मस्त कँडी एकदम पूर्णासारखी घट्ट ज्यावेळेला तयार झाली त्यावेळेला ताटात मी काढून घेतलेले आहे आणि पूर्ण प्लेन असं ताटामध्ये पसरून घेतलेलं आहे. आजची आपली कँडी एकदम मस्त तयार झाली आली. किमान 2 ते 3 तासानंतर एकदम भारी सेट होते. आता मी अगोदरच थोडंसं साईडचं किनार काढून ठेवली होती आणि त्यानंतर बघा 2 ते 3 तासानंतर एकदम मस्तच काय खूपच भारी चकाकी आलेली आपली आजची कँडी तयार झालेली आहे. आहेत ना भारी? मग आजची रेसिपी आवडली असेल तर पटकन लाईक करा किंवा कमेंट करून सांगा की तुम्हाला रेसिपी आवडलीत का. तर चला एकदम मस्त बघा किती दिसायला भारी दिसते ना, अगदी असं वाटतं की लंबीच कँडी खाऊन घ्यावं म्हणून. एकदम मस्त अशी कँडी तयार झाली. मुलं तर लगे माझ्या मागे मम्मी दे ना म्हणत होते. एकदम मस्त तयार झालेले आहे. तर चला मस्त कँडी तयार झालेले आहे. आवडीनुसार आकार कट करून घ्या. थोडंसं कट करायच्या वेळी चिघळत असेल तर थोडंसं तूप लावून घ्या कटरला, म्हणजे कट करायला सोपं जाईल. बघा किती चकाकीची मस्त आपली अच्छी एकदम येल्लो येल्लो कँडी तयार झालेली आहे. त्यावरती आपण जे चाट मसाला आणि शुगर पावडर जे होते ते डस्ट केलं मी आणि बघा एकदम मस्त पूर्ण कँडीला लावून घेतलं. अगदी भुरभुरीत सर्व कँडी तयार झाली आहे. अगदी मोकळी सळसळ मस्त अशी कँडी तयार झालेली आहे. आणि किमान 15 दिवस पुरेल म्हटलं होतं, पण मुलांनी ते 3 ते 4 दिवसातच पूर्ण फिनिश करून टाकली. तर चला अशीच रेसिपी एकदा नक्की करा, एकदम हेल्दी आहे, पौष्टिक आहे. तर चला नक्की करून खा. Bye bye.